माननीय मुख्यमंत्र्यांनी माझी चर्चा केली होती आणि सांगितलं होतं की मी प्रयत्न करतो, पण मी जर येऊ शकलो नाही तर या राज्याचे ओबीसी बहुजन कल्याण मंत्री माननीय अतुल सावे त्यांचं शिष्टमंडळ घेऊन आमच्या उपोषण स्थळाला भेट देणार आहे, येणार आहेत आणि आमच्यासोबत ज्या आमच्या चौदा मागण्या आम्ही सरकारकडे सादर केलेल्या आहेत त्यावरती सविस्तर चर्चा करून काय आश्वासनाचं काय करतात ते बघायचं, पण चर्चा करण्याकरता शिष्टमंडळ येतात.
आपण जर बघितलं असेल तर या उपसमितीचे अध्यक्ष ज्या चंद्रशेखर बावनकुळे आहेत, एकंदरीत तुम्हाला वाटते का तुमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आपण तुम्ही ठाम असणार का आपल्या भूमिकेवर?
नक्कीच नक्कीच की उपोषण मागण्या पूर्ण करून घेण्याकरताच करावं लागतं. ते उपोषण आम्ही या ठिकाणी आमचं सुरू आहे. त्याच्यामुळे या चौदा मागण्यांच्या संदर्भात जोपर्यंत सकारात्मक भूमिका सरकार आपली मांडत नाही आणि किती किती दिवसामध्ये आमच्या मागण्या पूर्ण करतील तो कालावधी निश्चित करत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण सुरू राहणार.